आता गाडी कुठली?
स्टार वशा कारणवाडी अक्षय डुबले.
आणि पहिला बैल कुठला येऊ?
पहिल्याचा कवटे पिरान वशा.
कवटे पेरणा वशा. गाडी कोण गाडी कोण कोण आहेत?
शिवा करतो.
शिवा गोल्ड. आता गाडी कुठली?
गाडी सिद्धिवाडी आणि बेडग.
सिद्धिवाडी आणि बेडग. बैलांची नावं?
ते सिद्धिवाडी फायटर पाहिजे. ते बेडग चितंग्या.
सिद्धिवाडी फायटर पाहिजे. आणि पलीकडला बेडग चितंग्या.
हां,
गाडी कुठल्या गटात बघत पडणार आहे?
बघा पाहणार.
गाडी कोण कोण आहे त्याचं?
रुपेश पाटील, गुंडेवाडी.
रुपेश पाटील, गुंडेवाडी. हे पहिरं आधी पळले का आता पहिल्यांदा?
नाही नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच. कोण केले पहिरी?
बंडाव निमिषे सिद्धिवाडी.
सिद्धिवाडी बंडाव.
सिद्धिवाडी बंडा मामा.
दोन्ही बैलांच्या बद्दल काय सांगाल, कसे आहेत बैल?
काय दोन्ही बैल चांगली पाहिजे. देशिंगला इकडे तिकडे चांगली बैल आहे. ह्यो इथं एकसंब्याला पळाला पलीकडचा बैल, मोठ्या मैदानाला नंबर आहे. इथं आडी बिनाडीला पण कायम नंबरात आहे. दोन्ही बैल टॉपचे.
आता गाडी कुठली?
शिरडोनचे.
शेल्डोनची कोणाची?
यल्लाप्पा मोरडे.
यल्लाप्पा मोरडे. आणि पहिला बैल कोणाचा?
बिसूरचा आहे.
बिसूर.
हां, बिसूर पाहिजे.
बिसूर पाहिजे काय? बिसूर पाहिजे. नाव काय त्यांचं?
सतीश पाटील.
सतीश पाटील. आणि तुमच्या बैलाचं नाव?
King rifle.
King rifle. गाडी बघायला पडणार.
बघा.
गाडीवान कोण येतात?
संजू अण्णा.
संजय आगळगाव.
आगळगाव संजू अण्णा.
पहिरे कोण केले हे?
संजू अण्णाच गेलं.
संजय गेले. काय सांगाल दोन्ही बैलांच्या बद्दल, कसे आहेत बैल?
नाही, आता पहिल्यांदाच पळायला लागले.
हां. कुठली
गाडी सिद्धिवाडीची आणि गडहिंग्लजचं.
बैलांची नावं काय दोन्ही?
हनुमान सोन्या.
किंवा हनुमान, तो पलीकडला सोन्या.
सोन्या.
मालकांची नावं कोणाची?
हे विकास खांडेकर आणि ते खोत सर गडहिंग्लज.
हां, खोत सर गडहिंग्लज. गाडी बघायला पडणार आहे.
हा बघा गाडी.
गाडीवान कोण?
संजू खोत, सिद्धिवाडी. स्वतः संजू खोत.
जयसिंग यमगर रांजणे पुल्या. आणि पलीकडला कुटकोईल आल्या. गाडी बघायला पडणार आहे. आता गाडी कोणाची?
ही गाडी एक करगणीचा आहे, एक कोल्हापूरचा आहे.
बरं. बैलांची नावं दोन्ही
बैजा आणि तो नकऱ्या.
आणि मालकांची नावं बैलांच्या?
नितीन हक्के कोल्हापूर.
पितांबर शेठ यमगर नकऱ्या. आणि तो
नितीन हक्के कोल्हापूर.
गाडी पण कोण आहे?
संजू आणि विशाल.
संजय. गाडी बघायला पडणार आहे.
बघा.
हे पहिरा आधी पळले का आता पहिल्यांदा?
नाही, पहिलंच.
पहिल्यांदा. कोण केले पहिल्याच नियोजन?
पहिलेच नियोजन हे आम्ही संजू आणि
गाडीवानानेच मिळून गेलेलं आहे.
नियोजन शुभम मदने, संजय पाटील, सतीश यमगर, सतीश शेठ यमगर.
हां हां,
तुमचं काय?
नितीन.
सांगितली गाडी कुठली?
कैलास पळशी.
पैशाची.
हां.
बैलाचं नाव?
फुल्या.
फुल्या. आणि मालकांचं?
निवास जाधव पळशी.
निवास जाधव पैसे. गाडी बघायला पडणार का घोडाबाला?
घोडाबालाला पाहणार काय.
घोडाबाला पडणार. घोडं कुठला आहे त्याचा?
युवराज खोत आडी.
अडीच आहे. आणि गाडीवान?
विशाल भिशे.
विशाल भिसे.
दादा गाडी कुठली?
हा.
गाडी कुठली?
शेडशाळ.
शेडशाची कोणाची?
जितू नाईक.
दत्तू नाईक.
जितू नाईक.
जितू नाईक. बैलाचं नाव?
RX पाहिजे.
RX बैजा. घोडा बैलाला का बगटाला?
घोडाबैल.
घोडा बैलाला पाहणार. घोडं कोणाला आहे पायऱ्याला?
आडीतला.
अडीतलं आहे.
हां.
आणि गाडीवान कोण आहे?
स्वतः जितू नाईक.
स्वतः आहे, मालक आहे.
हां.
कोल्हापूर सरनाईक बैजा घोडा बैलाला पळणार आहे. शिवाजी पेठ बैजा. आता बैल कुठला आहे हो?
चिंचणी, स्वप्नील पाटील, चिंचणी.
स्वप्नील पाटील चिंचणी. बैलाचं नाव?
फुल्या.
फुल्या. घोडा बैलाला का बगटाला?
घोडा बैलाला.
घोडा बैलाला पळणार. आणि पैराला घोडं कुठला आहे?
होय, सर्जा.
सर्जा. कोणाचा यो?
तो यांचा आहे त्यांचा.
गाडी काय बगटाला पळत्या काय याला?
बघाटाला जनरल पाहिजे.
जनरल बगटाला तीन पळत्या.
घोडा बैल पाहिजे.
गाडीवान कोण आहेत आज?
हा.
गाडीवान कोण आहेत?
गाडी गॅस्को, गॅस्को.
गॅस्को आहे. आता गाडी कुठली?
गडहिंग्लज.
गडहिंग्लजची कोणाची?
बाळासाहेब पाटील.
बाळासाहेब पाटील. बैलाचं नाव काय?
लाला.
लाला.
गोल्डन लाला.
गोल्डन लाला. गडहिंग्लजला म्हणजे डांबरावर पळते का तिकडे?
नाही, आता पहिल्यांदा घेतला बैल माळातला.
माळातला बैल घेतला आहे.
ह्याच्या अगोदर जुनी होती ती आमच्या इकडे डांबरावरच होती.
हां, डांबरावर पळतो. हे आता कुठनं घेतला ह्यो?
ह्यो सोनी, संजय सोनी.
संजय सुन.
हा.
त्यांच्याकडे बैल माळात पळत होता ह्यो.
होय, बैल माळातला होता.
बगटाला वगैरे.
होय.
केव्हा घेतला? किती झालं?
बैल घेऊन आता 15 दिवस झाले.
15 दिवस झालं. पहिलंच मैदान आहे पहिला तुमच्याकडे आल्यावर.
होय, पहिलंच मैदान.
आज घोडा बैलाला पळणार.
नाही, बघटात.
बगटाला.
होय.
आणि पहिल्याला बैल कुठला ह्याच्या?
पैऱ्या बैल काय माहित नाही, अजून आलेला नाही.
गलगेले.
हा.
बैल कोणाचा ह्यो?
गणेश चव्हाण, कोल्हापूर.
गणेश चव्हाण कोल्हापूर. बैलाचं नाव?
छब्या.
छब्या. गाडी बगटाला पळणार का घोडाबैलाला?
गोडाबैल.
घोडाबैलाला. गाडी पण कोण आहे?
गाडीवान मला काय माहिती.
पहिल्याला घोडं कुठलं पळणार आहे?
कुठलं?
भुत्या. कोणाचं या? गळत घ्यायचं. पिंटू हराळे. नामदेव बापू सांगली. बैलाचं नाव काय? हरण्या. घोडाबैलाला? घोडाबैलाला पळणार आहे. बैल कुठला आहे?
सांगली.
सांगलीचा कोणाचा?
सांगली, योगेश कबाडे.
योगेश कबाडे.
योगेश.
बैलाचं नाव?
सोन्या.
सोन्या. बगटाला पळणार काय?
बघ बघणार.
बगटाला. पहिला बैल कुठला आला?
कोल्हापूरचा आहे.
कोल्हापूरचा. हेच ना हे कोणाचा कोल्हापूरचा?
कोल्हापूर बावडा उमरस पाटील. नाव का बैलाचे? बंड्या.
पिशवी.
गाडीवर कोण आहे तिथं? दानू सोनू. दादा, बैल कुठला आहे?
धामणीचा छब्या.
धामणी छब्या. मालकांचं नाव?
उदय मलमे.
गाडी बघायला पण आहे घोडाबैलाला?
ब गटाला.
बघायला. पहिला बैल कुठला याला?
उपळाई मेजर.
उपळावी मेजरचा. नाव काय त्या बैलाचं?
बुलेट पाहिजे.
बुलेट पाहिजे का? गाडीवर कोण आहे तिथं?
सचिन लाट.
सचिन लाट. बापू गुंडा पाटील हरण्या डिक्सळचं का? घोडाबैला पळणार आहे. गाडीवर कोण आहे?
रमेश पाटील.
रमेश पाटील. ते कायम घोडाबैला पळते का बगडाला असते? कुठं पळते? बगडात पण पळते. कुठे कुठले?
कसबा सांगाव.
कसबा सांगाव.
रावण टू.
कोणाचं?
रावण टू.
मग घोड्याचं नाव काय?
रावण टू.
बैल कुठला पळणार याला?
बैल ह्याचा कुठल्या बरं? भोगावती.